बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
HANDLOOM EXPO 2025 chatrapati sambhajinagar वासियांसाठी एक पर्वणीच, कारण गेल्या 11 वर्षांपासून ग्राहकांच्या पसंतीस आणि विश्वासाला पात्र ठरणारे एकमेव प्रदर्शन म्हणजे हॅण्डलूम expo होय. दसरा दिवाळीसाठी या प्रदर्शनाचे आयोजन केले जाते. या ठिकाणी जवळपास 10,000 पेक्षा जास्त प्रॉडक्ट्स आणि व्हरायटीज उपलब्ध आहेत. या ठिकाणी विविध अशा 28 राज्यातून दुकानदार हॅण्डलूम वस्तू विक्रीसाठी आलेले आहेत. या ठिकाणी हाताने बनवलेल्या हॅण्डलूम साड्या, kurti, dress material, jewellery, bedsheet, short, furniture, carpet, शोभेच्या वस्तू, लाकडी वस्तू, खेळण्या, क्रॉकरी आयटम, आपल्या घरात आणि आपल्याला लागणाऱ्या सर्वच वस्तू एकाच छताखाली आहेत. या ठिकाणच्या सर्व वस्तू किफायती दामात उपलब्ध आहेत. भव्य अशा दोन मोठमोठ्या वॉटरप्रूफ पेंडॉलमध्ये अनेक प्रकारचे स्टॉक्स असून अतिशय स्वच्छ आणि प्रसन्न असे वातावरण आहे. भव्य असे मोठे पार्किंगची व्यवस्था असून या ठिकाणी खरेदीसाठी शहरवासियांची कायम गर्दी असते. सर्वात स्वस्त आणि विश्वासू वस्तूंचे माहेरघर अशी ओळख असणाऱ्या शहरातील सर्वात मोठ्या या प्रदर्शनाला एकदा तरी भेट द्यावी असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. APN news साठी arjun pawar, Chhatrapati Sambhajinagar.
नमस्कार, APN news चॅनलमध्ये आपले सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण आलेलो आहे chatrapati sambhajinagar या ठिकाणी बाबा पेट्रोल पंप या ठिकाणी असलेले तापडिया मैदान या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी HANDLOOM EXPO 2025 हे सुरू झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे हे एक्झिबिशन, ह्या एक्झिबिशनचं हे 11वं वर्ष आहे. म्हणजे दरवर्षी हे एक्झिबिशन या ठिकाणी लावत असतात. तर chatrapati sambhajinagar शहरवासियांचे भरपूर प्रेम त्यांना मिळतं. तुमचं नाव सांगा.
बाबासाहेब होळेकर.
तुम्ही किती वर्षापासून इथं स्टॉल लावता?
हे आमचं 11 वर्ष असेल सर.
11 वर्षे. तुमचा कशाचा स्टॉल आहे?
आपल्या लाकडी खेळणी वगैरे, रांगोळी स्टेन्सिल्स वगैरे आहे सर.
अच्छा, दरवर्षी तुम्ही हे एक्झिबिशन लावतात का?
दरवर्षी लावतो सर.
मग तुम्हाला रिस्पॉन्स कसा भेटतो?
दरवर्षी सर आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळतो आणि समस्त संभाजीनगरवासियांना आम्हाला एकच विनंती आहे की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण हातमाग प्रदर्शनीचे आपल्या शहरामध्ये आयोजन केले आहे. त्यामुळे आपल्याला एकच विनंती आहे की आपण एक वेळ अवश्य भेट द्यावी.
यांचं म्हणणं असं आहे की 11 वर्षापासून ते इथं सतत जवळपास हे एक्झिबिशन 28 ऑगस्ट पासून सुरू झालेलं आहे. 16 नोव्हेंबर पर्यंत हे एक्झिबिशन असणार आहे. तर APN न्यूजच्या वतीने आपणाला शहरवासींना सर्वांना विनंती की आपण या एक्झिबिशनला अवश्य भेट देऊन ही दिवाळी आपण आणि दसरा मोठ्या प्रमाणावर साजरा करूया. APN news साठी arjun pawar, Chhatrapati Sambhajinagar.
मेरा नाम जिशान आसिफ। हॅण्डलूम expo 2025 हर साल की तरह इस साल भी आपके शहर aurangabad में दिवाली के लिए बम्पर वैरायटी लेकर आए हैं। 10,000 से ज़्यादा प्रोडक्ट हम लेकर आए हैं और 11-12 साल से लगातार आपके शहर में आ रहे हैं। इस साल भी आपके लिए लेकर आए हैं। बस साड़ियाँ लेकर आए हैं अलग अलग शहर से, 28 स्टेट से हम साड़ी है, हैंडलूम की बेडशीट, कुर्ती, शर्टें, सहारनपुर के फर्नीचर है, क्रोकरी आइटम है और विभिन्न प्रकार के ड्रेस मटेरियल, ज्वेलरी वगैरह, कंज्यूमर आर्ट, सब तरह की वैरायटी लेकर आए हैं।
शहर वालों को आप क्या कहना चाहेंगे?
हम शहर वालों से यही कहना चाहेंगे कि आपके शहर में आए हैं, एक बार सेवा का मौका अवश्य दें। आप आइए, आपको अच्छा लगेगा। एक एक चीज़ आपको खुद देखिए, चेक कीजिए और तभी लीजिए।
APN news, सत्य आणि सकारात्मक.